संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं वन नेशन वन इलेक्शन विधेयक लोकसभेत आज मांडण्यात आलं. त्यासाठी घेण्यात आलेल्या मतदानात एकूण तीनशे एकोणसत्तर सदस्यांनी मतदान केलं. त्यामध्ये विधेयकाच्या बाजूनं दोनशे वीस तर विरोधात एकशे एकोणपन्नास मतं पडली.
देशामध्ये लोकसभा विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेण्याचा मनोदय केंद्र सरकारचा आहे. त्यासाठी वन नेशन वन इलेक्शनची अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त अभ्यास समितीनं यासंबंधीचा सकारात्मक अहवाल केंद्र सरकारला सादर केला होता. पण विरोधी इंडिया आघाडीनं या प्रस्तावाला कडाडून विरोध केलाय. दरम्यान आज लोकसभेत वन नेशन वन इलेक्शन हे विधेयक मांडण्यासाठी मतदान घेण्यात आलं. कायदा मंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी हे विधेयक मांडलं. त्यावर ईव्हीएमच्या आधारे मतदान घेण्यात आलं. एकूण तीनशे एकोणसत्तर सदस्यांनी मतदान केलं. त्यात विधेयकाच्या बाजूनं दोनशे वीस तर विरोधात एकशे एकोणपन्नास मतं पडली. संसदेतील चौदा पक्षांनी वन नेशन वन इलेक्शनला विरोध केलाय.